नाव सांगा तुमचं.
माझं नाव जयण्णा महंत आडनाव.
जय महंत.
जयण्णा महंत, आपल्या शिरोलीमध्ये राहतो, पुण्या शिरोलीमध्ये.
तर आज आपल्याकडे योगायोगानं सर आलेत आणि त्यांचं गाणी आपल्या समोर मांडलेत आणि आज एका वेगळ्याच कलाकाराची आपल्याला भेट होते. तर यांचा जो आवाज आहे आणि जे म्युझिक आहे, तर अक्षरशः लाईव्ह कॉन्सर्ट आपल्या समोर सादर केल्यासारखं आहे. आपण हजारो किंमत देऊन बाहेर कॉन्सर्ट बघायला जातो, पण हे कॉन्सर्ट आपल्या दारोदारी येते, लोकांना ऐकायला वेळ नाही, पण जर का तुम्ही ऐकलं तर अतिशय उत्कृष्ट आहे. आणि अशा या पिढ्यानपिढ्या कला जपणाऱ्या या कलावंतांना आपल्यासारख्या लोकांनी सपोर्ट केलं पाहिजे, म्हणून हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांचं काय गाणं आहे आणि कशा पद्धतीने त्यांचा आवाज आहे ते आपल्याला बघायला मिळणारच आहे. तुम्हाला मी व्हिडिओ माझा.
निर्विघ्नं कुरु देवा सर्वकार्येषु सर्वदा सर्वदा सर्वदा. सद्गुरुराया माझा आनंद सागर, त्रैलोक्या आधार गुरुराया, त्रैलोक्या आधार गुरुराया. गुरुराव स्वामी असे स्वयं प्रकाशा. गुरुराव स्वामी असे स्वयं प्रकाशा, जा पुढे उदास चंद्रा रवी, जा पुढे उदास चंद्र रवी, शशी अग्नी मेनकेचा रूपा रवी, शशी अग्नी मेनकेचा रूपा, सप्रकाश रूपा नेणे वेदा, सप्रकाश रूपा नेणे वेदा. तुझ नमो तुझ नमो सप्रकाश रूपा तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था.
एका जनार्दनी जनार्दनी एका जनार्दनी गुरु परब्रह्मा, एका जनार्दनी गुरु परब्रह्मा, तयासे पैना सदा मुखी, सदा से पैना सदा मुखी.
तुझ नमो तुझ नमो सदा
से पैना
तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था,
अनाथाचा नाथा तुझ नमो,
तुझ नमो तुझ नमो तुझ नमो
तुझ.
नमो.